आज साडी डे आहे मुलीच्या शाळेमध्ये. आज साडी घालून चालले. हे बघा. पदर इकडून घे, पदर असं घे हातात. हां हां हां, जावा, बाय बाय. गेली शाळेत. ही भाजी कशाची आहे ओळखा. आता ही भाजी मी गरगटा करणार आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेणार. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण हे पण वाटून घेणार. आता हे मिक्सरमध्ये बारीक करते हिला. का बारीक झालं. हे बघा, वाटली बघा. ही हरभऱ्याची भाजी वाळवून घ्यायचं उन्हामध्ये, कडक कडक बारीक करायचं आणि भरणीमध्ये भरून ठेवायचं, वर्षभर चलते. शेंगदाणे असे मोठे मोठे वाटून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये छान लागते खायला. हिरवी मिरची पण मोठी मोठी वाटून घ्यायचं. चला, आता मी गॅस पेटून कढई ठेवली. आता गॅस पेटून चला, आता तेल टाकते. भाजी चव आणि घट होण्यासाठी थोडंसं फोडणी टाकले. ह्याच्यामध्ये तेल, मोहरी, जिरे थोडे आणि ही कुटलेल्या शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण टाकून मस्त फोडणी दिले. मीठ टाकले चवीनुसार. आता उकळी आली ना, मग ते सोडायचं आपण वाटलेला. हे सोडायचं त्याच्यामध्ये. आता उकळी चालू झाले यायला. मोबाईल मध्ये मध्ये हँग पडते, त्याच्यामुळं व्हिडिओ करायला येईना गेले. आणि सोडताना पण थोडं थोडं करून सोडायचं, नसता गाठी बनतात. असं करून सोडायचं. कोण कोण ह्याच्यामध्ये टमाटर टाकते आंबट लागण्यासाठी, पण काही चव लागत नाही टमाटर टाकल्यानंतर. ह्या ज्या भाजीची चव राहते, जोपर्यंत चव आहे तोपर्यंत करून खायचं आणि नंतर चव गेल्यानंतर टमाटर टाकून खाल्लं तर काय वाटत नाही. नंतर असं सोडायचं. बघा, झाली तयार भाजी. 2 मिनिटामध्ये भाजी. भाजीला काय करायचं, भाजीला काय करायचं, कोड्यात पडायचं नाही. जर तुम्ही घरी हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवलं असलं तर असं करून खायचं मस्तपैकी. एवढी चव लागते ना, बापरे. आता तवा ठेवली भाकरी करायला. भाकरी खूप छान लागतात त्याच्याबरोबर, चपाती चांगली लागत नाही. चला, मी आता भाकरी करून घेते. तवा तापलाय.
चालते. स्वयंपाक झाला, आता भांडे पण झाले. पाणी येणार आहे आता नळाला. आता इकडलं एवढं स्वच्छ करून घेते सगळं. हे रमणा व्यवस्थित जिथल्या तिथं करून घेते. कपडे लावायचेत मिशनला. कपडे लावले आता मशीनला. आता इथलं देऊन घेते. पाणी टाकले निरम्याचं, आता देऊन घेते इथलं पूर्ण. मिशनीतून कपडे काढून वाळू घातले आणि वरचे डबे घासायचे होते, लय घाण झाले होते, डबे घासून घेतले. ऊन आता येताना ह्यांनी भाजीपाला घेऊन आले दयानंद गेटकून. लसूण 200 रुपये किलो, टमाटे, कांदे, मेथीची भाजी, पालक, फ्लावर, ककडी. आता कोथिंबीर आणलेत, अद्रक कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहोत म्हणून काढले एवढं लसूण अद्रक. ह्यांनी आत्ता आले तर आता जेवलाले, सकाळचं आणि संध्याकाळचं एकदाच. हिने इकडं अद्रक काढून दिलेले. चला, आता थोड्या वेळाने पाणी येणार आहे, पाणी भरते. पाणी सुटलं होतं, एवढं भरून घेतले. थोडे कपडे राहिले होते, मशीनमध्ये लावून घेतले. ही मशीन आल्यापासून कामाला थोडीशी आराम भेटलाय मला कपड्याच्या. पूर्ण धुवले आता, ह्यानं पिळून काढलेले. पिळून काढून वाळवून हडकून आणते कपडे इकडे बाहेर. दुपारी ही भांडे घासून घेतले होते पूर्ण, हे डबे बिबे वरचे ते घाण झाले होते, घासून आता लावून घेतले पुसून करून. कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा. आता थोडे भांडे आहेत घासायचे, आता एवढे भांडे घासून घेते. किचन आवरून घ्यायचे आता हे पूर्ण. इथं खाली थोडंसं पिठाचे डबे ते आहेत, ते व्यवस्थित ठेवते. इकडं स्टीलचे डबे भरणे आहेत डाळीच्या, साखरेच्या. हिनं झाडू मारलेले दोन घरं. कपड्याचा ढिगारा पडला, आता इथं कपडे धुवून ठेवलेत, आता घड्या करायच्यात. शेजारला हळदी कुंकाला बोलवलं होतं, तिकडे गेले होते आवरून पटकन. आता भांडे घासायचे, भांडे पडलेत घरी. हे पुसून घेतले हे पूर्ण. किचन वट्टा आवरून घ्यायचं आता. आता पटकन आवरून घेते. हे डबे डुबे पडलेत आता हे सगळे. मशनीलाही पडदे लावले होते, पूर्ण धुवून निघाले, सुकलेत बी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, good night.